मराठी गोष्ट राजा आणि त्याचा विदूषक. एका काळी एक राजा होता. तो अतिशय बुद्धिमान आणि न्यायी होता. त्याच्या दरबारातील लोकांना त्याच्यावर खूप प्रेम होते. राजाकडे एक विदूषक देखील होता, जो खूप हुशार आणि विनोदी होता. विदूषक नेहमी राजाला आणि दरबाराला हसवत असे. एक दिवस राजा उदास दिसत होता. विदूषकाने राजाला त्याच्या दुःखाचे कारण विचारले. राजाने विदूषकाला सांगितले की त्याला असे वाटते की तो जगातील सर्वात हुशार व्यक्ती नाही. विदूषक हसला आणि म्हणाला, "महाराज, तुम्ही जगातील सर्वात हुशार व्यक्ती आहात हे मला माहीत आहे. पण तुम्हाला याची खात्री करायची असल्यास आपण एक स्पर्धा आयोजित करू शकतो." राजा या कल्पनेने उत्सुक झाला आणि त्याने स्पर्धा आयोजित करण्याचे ठरवले. स्पर्धेसाठी राज्यातील सर्व बुद्धिमान लोकांना आमंत्रित करण्यात आले. स्पर्धेत अनेक आव्हाने होती, जसे की कोडी सोडवणे, कठीण प्रश्नांची उत्तरे देणे आणि बुद्धिबळ खेळणे. स्पर्धेच्या शेवटी राजा स्पर्धा जिंकणार असे दिसत होते. पण मग शेवटच्या क्षणी एक तरुण त्याच्यासमोर आला. तरुण खूप हुशार होता आणि त्याने राजाला प्रत्येक आव्हानात हरवले. राजा पराभवाने हताश झाला. पण विदूषकाने त्यांना सांगितले की त्याला अभिमान बाळगू नये, कारण नेहमीच कोणीतरी त्याच्यापेक्षा हुशार असतो. राजाने विदूषकाचा सल्ला घेतला आणि त्याला त्याच्या चुकीची जाणीव झाली. त्याने तरुणाची प्रशंसा केली आणि त्याला त्याच्या दरबारात उच्च स्थान दिले. शिक्षा. ही कथा आपल्याला शिकवते की आपण कधीही अभिमान बाळगू नये, कारण नेहमीच कोणीतरी आपल्यापेक्षा हुशार असतो. आपण नेहमी इतरांकडून शिकण्यास आणि आपल्या ज्ञानात सुधारणा करण्यास तयार असले पाहिजे. राजाने विदूषकाचा सल्ला घेतला आणि त्याला त्याच्या चुकीची जाणीव झाली. त्याने तरुणाची प्रशंसा केली आणि त्याला त्याच्या दरबारात उच्च स्थान दिले.